मुख्यमंत्र्यांच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अनधिकृत बार, ढाबे, टपऱ्यांवर धडक कारवाई सुरू केली आहे. गेल्या 4 दिवसात अनधिकृत 8 बार, 2 हुक्का पार्लर, 32 ढाबे, चायनीज तसेच फूड स्टॉल्स असे मिळून 69 टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्यात, तर 33 बारना नोटीस दिल्यात. त्यातच सर्वाधिक चर्चेत असलेला भोईरवाडी परिसरातील बार्बिक्यू स्क्वेअर हे हॉटेल अनधिकृत असल्याचं निष्पन्न झालंय. लवकरात लवकर या हॉटेलवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त सोनल देशमुख यांनी दिली आहे. त्यामुळे आता या कारवाईकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
ब प्रभाग क्षेत्राअंतर्गत जेवढे पण बार आहेत त्या सगळ्यांना आम्ही डॉक्युमेंट सादर करा, म्हणजे बांधकाम परवानगीचे डॉक्युमेंट सादर करा म्हणून नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने आज सुनावणी घेतली. त्याच्यामध्ये तुम्ही जे पर्टिक्युलर विचारतायत बार्बिक्यू स्क्वेअर या हॉटेलच्या संदर्भात त्यांनी जे कागदपत्र सादर केले त्याच्यामध्ये बांधकाम परवानगीबाबत कुठले आढळून येत नाही कागदपत्र. त्या अनुषंगाने पुढील कारवाई आम्ही करू.
तो म्हणजे अनधिकृत आहे की नाही?
हो, अनधिकृत डिक्लेअर करू.